या व्हिडिओमध्ये आपण एच आर डीचा जो U D H R आहे तो बघतोय, कारण तो महत्त्वाचा U D U D H आरमधला. बाकी मग संपलं आहे आपला ऑलमोस्ट. ठीक आहे, ते एम एल आर सी राहिलं आहे आणि I T act तर झाला आहे रेकॉर्ड, तुम्ही टाकतो. तर एम एल आर सी झाल्यानंतर एम एल आर सीचं जसं सांगितलं आहे रँडम प्रश्न आहेत, जसं की मागच्या वर्षी जे प्रश्न आले ते ते खाटेकर सरांच्या पुस्तकात पण नव्हते. मग M L R M L R सीचे एवढे जर कलम पाठ करूनसुद्धा त्यातून प्रश्न येत नसेल तर मग I T ॲक्टचा तुमचा प्रश्न चुकतो आहे का, किंवा R T I R टीचा चुकतो आहे का, याच्यावर तुम्ही आत्मचिंतन करायला पाहिजे. कारण तिथं दोन कलमं होते एम एल आर सीला, मग ते दोन प्रश्न जाऊ दे ना, आणि ज्याचे तुक्के आले बरोबर त्याचे आले. ठीक आहे, तर त्याच्यावर जास्त एफर्ट्स घ्यायचे नाही, ते सोडून द्या. Okay, next U D H R आपण बघतोय तर तो एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा होता. आणि जे काही International Bill of Human Rights म्हणून आहे त्याच्यात तीन समावेश होतात. एक U D H R अठ्ठेचाळीसचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक एकोणीसशे सहासष्टला झालं होतं हे, आणि नागरिक नागरिक व राजकीय हे एकोणीसशे सहासष्टला झालं होतं हे पण. तर नागरी आणि राजकीय हक्क, आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक हक्क आणि U D H R या तिघांना मिळून International Bill of Human Rights असं म्हटलं जातं. संमत कधी झाला होता? दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. आमसभेचा ठराव क्रमांक दोनशे सतरा हे होता, पी वाय क्यू होता म्हणून ॲड केलं होतं खाटेकर सरांनी. U D H R J आहे ते सर्व देशांना लागू आहे आणि सर्व देशातल्या सर्व नागरिकांवर लागू आहे, पण सग ते बंधनकारक नाही आहे. ठीक आहे, बंधनकारक नाही आहे, कोणत्याच सदस्य देशावर ते बंधनकारक नाही आहे, सदस्य देशावर. आता याचं जे विभाजन आहे ते चार ग्रुपमध्ये बेसिकली केलं आहे की सर्व व्यक्तींसाठी असणारे जे एक नंबर आणि दोन नंबरचं आहे. टोटल किती येते? तीस आहेत, तीस. टोटल U D H आरचे कलम तीस आहेत. तर पहिलं आणि दुसरं सग सगळ्या व्यक्तींसाठी लागू आहे. तीन ते एकवीस ते नागरी आणि राजकीयमध्ये डिवाईड केलं आहे त्यांनी, तीन ते एकवीस राजकीय आणि नागरीमध्ये. जे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक आहे ते बावीस ते अठ्ठावीसमध्ये, तो सेपरेट कलम बघणार आहे आपण, म्हणजे ट्रिकने सगळेच पाठ करणार आहे रे. मग त्यात काही खाटेकर सरांच्या पण असतील, काही माझ्या मनानंच पण असतील. डी कर्तव्य आणि मर्यादा, तर याच्यात एकोणतीसमध्ये आणि तीसमध्ये दोनच दिलेत. म्हणजे बघा पहिल्या ब्लॉकमध्ये दोन आहेत, इकडं दोन आहेत. हे तीन ते एकवीस पाठ करायचं, मग बाकीचं जे राहिलं बावीस ते अठ्ठावीस ते पाठ होऊन जातं. फक्त कोणतं कुठे तेवढं लक्षात राहू द्या. नारा तीन ते एकवीस एवढं जरी पाठ केलं तरी चालतं, कारण हा जो रा आहे का तो एकवीस सारखा दिसतोय. समजला का फरक? इ-, इथं तरी कन्फ्यूज नका हो किमान. हा जो रा आहे तो एकवीस सारखा दिसतोय. ओके, तर पहिलं कलम काय? जन्मताच स्वातंत्र्य मिळतं. सगळे जे लोक आहेत सगळ्यांना जन्मताच स्वातंत्र्य मिळण्याचा अधिकार आहे. ठीक आहे, पहिल्यांदा जन्माला आलो आपण, आता ते म्हणतात पहिल्यांदा जन्माला आलात तुम्ही तर तुम्हाला जसं तुम्ही जन्माला आलात तसं तसं तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं, जन्माला आले आल्याच. मग आता दुसऱ्यामध्ये भेदभाव करायचा नाही, जे दोन जण आहेत त्या दोन जणांमध्ये भेदभाव नाही करायचा, दोन मुलं आहेत त्यांच्यात भेदभाव नाही करायचा, एवढं लक्षात ठेवा. तीनमध्ये तीन आहेत, कोणता? एक जगण्याचा, स्वातंत्र्याचा आणि सुरक्षिततेचा.
जगण्याचा, स्वातंत्र्याचा आणि सुरक्षतेचा. ठीक आहे. चारमध्ये गुलामगिरी बंदी करायचे, गुलाम नाही ठेवायचे. पाचमध्ये छळ अमानुष करायचं नाही काय, त्याच्या विरोधी हक्क आहे. माणूस म्हणून जगण्याचा हक्क आहे सहामध्ये. आता हे लक्षात कसे ठेवलेत सरने की पाच आहे, मग ते पाच पांडव होते, त्यांनी द्रौपदीचा छळ केला म्हणून छळ. सहा, मग आता तृतीयपंथी लोकांना आपण सहावरून काहीतरी म्हणतो, तर त्यांना पण माणूस म्हणून जगण्याचा हक्क आहे. ठीक आहे. नंतर सातला मी असं लक्षात ठेवलंय, सात नंबर कोणाचा आहे? ध्वनी. मग ध्वनी समान संरक्षण करतो कशाचं? कायद्याचं. आणि जर राज्यघटनेत गेलो तर सात दुने चौदा, चौदामध्ये ना कायद्याचं समान संरक्षण अमेरिकेकडून घेतलंय. आठ दुने आठ चौक बत्तीस, सात दुने चौदा, आठ चौक बत्तीस, समजलं. मग आठमध्ये काय, जे बत्तीसमध्ये राज्यघटनेमध्ये की हक्कांचं उल्लंघन, त्यापासून ज्या काय हक्कांचं उल्लंघन झाल्यावर ज्या काही घटनात्मक उपाययोजना आहे ते, तर त्याबद्दल ते आठमध्ये दिलंय. नऊ, नऊमध्ये अटक नाही करायची आणि स्थानबद्धता पण नाही करायचं. ठीक आहे, म्हणजे बेकायदेशीर, हा गुन्हे केल्यावर तर करू शकतो रे, बेकायदेशीर अटक किंवा स्थानबद्धता नो, नऊमध्ये नो. पहिल्यांदा काय, जन्मता आले आले स्वातंत्र्य, दोन पोरांमध्ये भेदभाव नाही करायचं, तीनमध्ये जगण्याचा स्वातंत्र्य सुरक्षिततेचा, मी डोळे लावून बोलतोय बरं का, नंतर माणसानं वाचून सांगतोय. चारमध्ये गुलामगिरी, पाचमध्ये छळ नाही करायचा पाच पांडवांचा, सहामध्ये माणूस जगू द्या त्यांना, सातमध्ये दोन्ही समान संरक्षण करतो, आठमध्ये काय तर आठ चौक बत्तीस, नऊमध्ये काय नो अटक, डन. नेक्स्ट आहे दहा अकरा बारा. दहामध्ये निष्पक्ष न्याय कर निष्पक्ष न्याय करायचा आहे. अपराध सिद्ध होईपर्यंत त्याला गुन्हेगार मानायचं नाही, तो आरोपीच असतो. ठीक आहे, म्हणजे जर त्याच्यावर अपराध सिद्ध झालाच नाही आहे तर त्याला तुम्ही गुन्हेगार म्हणू शकत नाही हे अकरामध्ये. म्हणजे काय तर एक एक अपराध सिद्ध करायचा आहे तेव्हाच तो गुन्हेगार होतो. कायमची ट्रिक आहे ना आपली, एक एक अपराध त्याचा सिद्ध करा, एक एक प्रूफ द्या, एक एक प्रूफ द्या, तेव्हाच त्याला आपण गुन्हेगार म्हणू. नंतर बारा बारा वाजता रात्री सगळ्यांना प्रायव्हसी पाहिजे, त्या अँगलने लक्षात ठेवले. हां, नऊ नंतर ही लिंकेज ठेवा की बेकायदेशीर अटक नाही झाली पाहिजे आणि अटक झाली चुकून तर त्याला निष्पक्ष न्याय मिळाला पाहिजे. दहामध्ये अकराला एक एक प्रूफ जमा करायचा आहे, म्हणजेच त्याला गुन्हेगार नाही ठरवायचं बेकायदेशीररित्या. बारामध्ये रात्री प्रायव्हसी पाहिजे. नेक्स्ट तेरा, तेरामध्ये देश सोडून जाण्याचा हक्क, तेरा देश छोडके जाओ, मी असं म्हणलंय तू तेरा देश छोडके जा. ठीक आहे, मग कुठं जा तर चौदामध्ये इतर देशात जा, पंधरामध्ये तिथं राष्ट्रीयत्व मिळव किंवा राष्ट्रीयत्व बदल. तर भारत आपला देश आहे, आपण म्हणतोय तेरा देश छोडके जाओ, कुठं जाऊ चौदामध्ये इतर देशात, पंधरामध्ये नागरिकत्व मिळवायचं. सोळा, सोळा वय झालं, आता ते लग्न करतात ना सोळा वर्ष धोक्याचं, खेड्यात अजून पण सोळा वर्षी करतात, सोळा वर्ष धक धोक्याचं. मग आता ते सोळा वर्षी लग्न झालं तर ती मुलगी जरा इमॅच्युअर असते, म्हणजे अठराला मॅच्युअर होतं ना आपलं वय, तर ते इमॅच्युअर असताना सोळाला लग्न झालं म्हणजे सतराला काय खतरा, मग ती इमॅच्युअर आहे, तिच्यावर तिकडं सासरे अत्याचार होऊ शकतात, म्हणून तिला अधिकार आहे मालमत्ता धारण करण्याचा. तिला तिकडं खतरा असू शकतो ना, जर नवऱ्याने सोडून दिलं, सासरच्यांनी अत्याचार केला तर तिला मालमत्ता धारण करण्याचा हक्क आहे, म्हणजे नवऱ्याच्या प्रॉपर्टीत अधिकार आहे, आपलं लक्षात ठेवा त्या अँगलने.
सोळाला लग्न, सतराला अधिकार, अठराला तिला धर्म पण स्वातंत्र्य आहे, धर्माचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे की बाबा तू दुसऱ्या धर्मात लग्न केलं तर तू लगेच तो नवऱ्याचा धर्म स्वीकार, असं काही नसतं. मग ते पंचवीसमध्ये आपण पाठ केलं की पालन प्राचार प प्रसार कोणत्या पण धर्माचं करू शकतो राज्यघटनेत, तर ते इथं अठराला आहे आणि इथं एकोणावीसला आहे, तर सेम आहे. आपण मत भाषण स्वातंत्र्य, संघटना स्वातंत्र्य ते एकोणावीसमध्ये पाठ केले ना राज्यघटनेत, सेम इथं आहे मत भाषण एकोणावीसमध्ये आणि शांततापूर्ण एकत्र किंवा संघटना स्थापन करण्याचं वीसमध्ये. ओके, तर एकोणावीस वीस लक्षात राहतं. आता हे पुढचे हे आठ कलम कसे लक्षात ठेवायचे. एकवीसमध्ये आपण एकवीस वर्षाचं झालो म्हणजे डिग्री झाली आपली बी एस सी व्हॉटेवर काय जे झाली ती, आणि आपण कोणत्या लाईनमध्ये आलो, एम पी एस सीमध्ये. का तर आपल्याला शासकीय सेवेत सहभाग घेण्याचा हक्क होता किंवा सरकारमध्ये काम करायचं आहे. ठीक आहे, मग बावीसला आपल्याला असं समजलं की आपण काय पास होईना, आपल्याला पास झाल्यानंतर काय मिळणार होती, बावीस वयाला, बावीस वयाचं झाल्यावर सामाजिक सुरक्षा मिळणार होती. का आपण काय एम पी एस सीची तयारी करत होतो तर आर्थिक आर्थिक जबाबदारी, आर्थिक सुरक्षा पण मिळणार होती, सामाजिक प्रतिष्ठा पण मिळणार होती आणि सांस्कृतिकरित्या पण आपल्याला चांगली लाईफ मिळणार होती बावीसव्या वर्षी, जर आपण एकवीसव्या वर्षी एम पी एस सीचा अभ्यास करून पास झालो असतो तर. तेवीसमध्ये असं लक्षात आलं की आता M P S C pass होईना, आता काहीतरी काम करावं लागतंय. मग आपण आय टीचा कोर्स केला आणि कामाला गेलो तेवीस वयात. हां, चोवीसमध्ये असं लक्षात आलं काम तर केलं पण आता कामाचे एक्स्ट्रा तास आहेत, शनिवार रविवार पण आय टीवाले काम करायला लावतायत, आपल्याला सुट्टी मिळाली पाहिजे म्हणून तिथं सुट्टी मिळाली. चोवीस तास काम नाही करायचं आपल्याला. ठीक आहे, हे जरा साईडला घेतो साहेबांना. नेक्स्ट काय तर चोवीस तास काम नाही करायचं आम्हाला, इथं चोवीसवरून लक्षात ठेवा, चोवीस तास काम नाही करायचं आम्हाला. नेक्स्ट पंचवीस, का चोवीस तास नाही काम करायचं आम्हाला, तर आमचं पण आरोग्य आहे रे, आमचं पण राहणीमान आहे काहीतरी. मग पंचवीसमध्ये राहणीमान, चोवीसमध्ये चोवीस तास काम नाही करायचं, सुट्टी पाहिजे. आणि पंचवीसमध्ये का तर आमचं आरोग्य आणि राहणीमानाचा प्रश्न आहे. ठीक आहे, ते झाल्यानंतर सव्वीस वय झालं, आता मुलं जे आहेत आपले त्यांना प्राथमिक शिक्षण मिळायला पाहिजे. का तर ते वैज्ञानिक प्रगती करू शकतील, त्यांना इंटरनेटचं काहीतरी समजेल म्हणून. आणि हे सगळं समजल्यानंतर म्हणजे हे सगळं झाल्यानंतर हे असं स्वातंत्र्य साध्य करण्याचा अधिकार आपल्याला आहे, त्यासाठी इंटरनॅशनल लेवलवर अशी काहीतरी व्यवस्था विकसित करावं असं ते अठ्ठावीसला म्हटले. एकोणतीसला आपली कर्तव्य आहेत समाजाप्रती काहीतरी, आणि तीसमध्ये जाहीरनाम्यातील तरतुदीचा किंवा मजकुराचा चुकीचा अर्थ घेऊ नये असं तीसमध्ये. ठीक आहे, I hope सगळे कलम पाठ झाले असतील. आता वेळ आहे म्हणून मी काय करतो, क्लोज करतो आणि सगळे हे बघा क्लोज केले. ठीक आहे, सगळे तुमच्यासोबतच म्हणून दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण समजेल की तुम्हाला शिकवता शिकवता जर इफ मी पाठ करतोय राज्यसेवा मेन्सला नसताना, म्हणजे मी करत नसताना, तर तुमच्याकडून का होऊ नये. ठीक आहे, पहिल्यांदा जन्माला आलो, जन्मतः स्वातंत्र्य. दोनमध्ये भेदभाव नाही करायचा, तीनमध्ये जगण्याचा स्वातंत्र्य सुरक्षिता, चारमध्ये गुलामगिरी, पाच पांडवांचा छळ, सहामध्ये त्यांना माणूस जगायचे, सात धोनी आला समान संरक्षण केलं.
सातमध्ये काय केलं? दोन्हींना समान संरक्षण केलं. आता आठमध्ये काय होतं विसरलो मी. नऊमध्ये न अटक नाही करायची. आठमध्ये बेकायदेशीर आपलं आठमध्ये नाही, आठमध्ये मी विसरलो. नऊमध्ये अटक नाही करायची. ठीक आहे. दहामध्ये निष्पक्ष न्याय होता. अकरामध्ये एक एक गुन्हा सिद्ध करायचा तेव्हा त्याला गुन्हेगार म्हणायचं. बारामध्ये प्रायव्हसी, तेरा देश सोडून जा, चौदा इतर देशात राहा, पंधरामध्ये नागरिकत्व मिळव. ठीक आहे. सोळा वरीस धोक्याचं लग्न झालं, सतराव्याला मालमत्ता धारण केली, खतरा होता ना मालमत्तेला म्हणून. अठराला तिनं धर्म स्वीकारला, नऊला तिला मत आणि भाषण स्वातंत्र्य ती तिच्या सासरच्या घरी बोलू शकते. वीसमध्ये संघटना स्थापन करू शकते, तिच्यावर अत्याचार झाला वगैरे तर. ठीक आहे, वीस. ओके. एकवीसला काय, एकवीस वयाला एम पी एस सी करायला आलो, सिलेक्शन नाही झालं. बावीसला आपण आर्थिक, सामाजिक किंवा सांस्कृतिक काहीतरी स्वातंत्र्य मिळायला पाहिजे असा विचार केला. तेवीसव्या वर्षी कामाला लागलो आय टीमध्ये. चोवीसव्या वर्षी चोवीस आपलं चोवीस तास काम नाही करायचं, सुट्टी पाहिजे असं म्हटलो का तर पंचवीसव्या वर्षी आपलं आरोग्य आणि राहणीमान चांगलं राहायला पाहिजे असं समजलं. नंतर पंचवीस झालं आरोग्य, सव्वीसला प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण. सत्तावीसला त्यांना वैज्ञानिक वगैरे शिक्षण का घेतोय आपण, तर इंटरनेट, वैज्ञानिक प्रगती वगैरे त्यांना समजावं म्हणून सत्तावीसला. अठ्ठावीस नाही आठवते मला परत, आठ नाही आठवला, अठ्ठावीस नाही आठवला. ठीक आहे. अठ्ठावीसला इंटरनॅशनल व्यवस्था आहे रे, आठ अठ्ठावीस आठवला इंटरनॅशनल व्यवस्था. एकोणावीसला काय, सॉरी एकोणतीसला विसरलो, हां कर्तव्य एकोणतीसला, एकोणतीसला कर्तव्य आणि तीसला आहे चुकीचा अर्थ घेऊ नका, चुकीचा अर्थ घेऊ नका. आता आठ विसरलो बघा, आठ काय, हक्कांचे उल्लंघन करण्याविरुद्ध. आठ चौक बत्तीस पाठ केले ना, आता नाही विसरणार कधीच आपण. सात दुने चौदा आणि आठ चौक बत्तीस. ओके, हे सात आठ नाही विसरणार कधीच. Okay done. तर U D H R पाठ झाले तुमच्या. Thank you so much.